शाळा. शाळेच्या आठवणी आपल्या सर्वांसाठीच आनंददायी असतात. आपल्या सर्वांसाठीच ते कधीही न विसरणारे क्षण असतात. अशीच आमची शाळा श्री deshikendra विद्यालय लातूर. नावावरून खूप जण चिडवत, पण लातूरची सर्वोत्तम शाळा. शाळेत आमचे 5वी ते 10वीचे शिक्षण झाले. 2018ला बॅच पासआउट होऊन बाहेर पडली. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त झाले. पण एके दिवशी अशी बातमी आली की सर्वांच्याच हृदयाला धक्का बसला. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये शाळा धोकादायक असल्याचं कळलं, त्यामुळे शाळा पाडणार अशी बातमी आली. तेव्हा थोडाही वेळ न गमावता school ग्रुपवर ठरलं की आम्ही शेवटची भेट घ्यायला शाळेत जाणार आणि आम्ही भेटलो.
नमस्कार, शाळेत आला मी एक आठवणीला उजाळा. डॉक्टर साहेब बोला.
नमस्कार नमस्कार. पुढे पुढे जाऊ.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
हा ही होता आमचा आठवीचा क्लास. आंबुलगे सरांचे चापट कोण कोण खाल्ले आठवीला इथं?
हे आमचं ग्राउंड. इथं कांदे व्हॉलीबॉल खेळत होता.
बास्केटबॉल रे.
बास्केटबॉल, इथं आम्ही बास्केटबॉल खेळत होतो सगळेजण.
दुसऱ्या मजल्यावर काय काम आहे तुझं आशुतोष?
रेड सरांना नाव सांगितलं, रेड सरांना.
हा, दहावी जे, दहावी आहे, दहावी ईचा क्लास आमचा. ए चला आपापल्या जागेवर बसा.
हेलो गाइस, ये तो फैक्ट्री को आपने तो कभी देखा नहीं होगा.
मॉनिटर ए नावजी नावजी नववी ई भिंगोले सर. लगदिवान मी बी होतो. पुण्याला आहे, पुण्याला.
आज एक काळ असा होता की आम्ही वह्या पूर्ण करत नव्हतो. आज आम्हाला लोकांच्या वह्या पूर्ण करायला लावलं होतं.
जितके विद्यार्थी 10वी पर्यंत शिकते त्यांनी MP सरांचे सायन्स क्लासेस जॉईन करावे.
हा बरोबर.
कुठं आहे पत्ता सांगा सर तुमचा.
जुना रोडला आणि आमचे जवळचे मित्र कांदे सरांच्याही दवाखान्यात जाऊन एकदा सर्वांनी डोळे चेक करून घ्यावे.
भारी शिकवतात सर. टॉप मारता आपण, टॉप टॉप मारता आपण.
ते पुढचं आहे आमचं 4 वर्ष.
सर फीस किती आहे सर? फीस विद्यार्थ्यावर अवलंबून आहे.
सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही का? नाही का? आवडते पेप्सी, आगार कसा गोल.
तू माझ्याशी गोड. हा.
हो, मी घेतो व्हिडिओ मध्ये. हो का? हा हा आमचा नागेश फुलारी 10वी मध्ये शिकत होता. हा.
पक्का शोधला इंजिनिअरिंग मला.
खत्म.
खोई खोई आंखों में जो मीठे मीठे सपने, क्या ये दिल करे. पहले पहले दिन की ये नई नई सुबह है, आओ चिल करे. गम को चबाते जाए, सबको बताते जाए अपनी हसरतें. यार मत भूले जगह है ये बड़ी कुल, सुनो सुनो जरा let me से. भूलेंगे हम तो नहीं, सोचेंगे हम भी कभी school के ये दिन सभी आएंगे ना, ना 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 ना, सीखेंगे हम ये यही है क्या गलत क्या सही. school के ये दिन सभी आएंगे ना, ना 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 ना, आएंगे ना.